अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला शाकंभरी नवरात्र 7 जानेवारी पासून सुरू होत आहे, 14 जानेवारी पर्यंत आहे. या काळामध्ये कोणती सेवा करावी, दुर्गा सप्तशती पाठ असेल, नवरात्रीमध्ये कोणती सेवा करायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यांना अश्विन नवरात्र असते ती सगळ्यांना माहिती असते, पण पौष महिन्यामध्ये पण नवरात्र असते, खूप जणांना नाही माहिती. आणि ह्या पौष महिन्यामध्ये आपण कोणते धार्मिक कार्यक्रम करत नाही, लग्न असेल, मुंज असेल, या गोष्टी आपण करत नाही. पण शाकंभरी नवरात्र आहे, ह्या नवरात्रीमध्ये 7 तारखेपासून आपण आपापल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये देवीचा टाक असेल, देवीची मूर्ती असेल, देवीचा फोटो असेल, तो 7 तारखेला मांडावा. तुम्ही घट बसवत असेल घट बसवा, किंवा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन आहे, कुंकुमार्चन करू शकता रोज. दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू शकता. 7 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत आहे. ह्या 7 दिवसामध्ये खूप जण जे घरामध्ये नॉनव्हेज खात असेल ते बंद करावं, नॉनव्हेज खाणं बंद करा. ह्या 7 दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ संकल्पयुक्त करू शकतो. नवार्ण मंत्राचा जास्तीत जास्त जप करू शकतो. ह्या 7 तारखेपासून आपलं घर आहे ते घर पूर्ण स्वच्छ करून घ्या आणि नंतर तुम्ही अखंड दिवा, जर तुम्हाला काही नाही जमलं तर 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत अखंड तुपाचा दिवा, तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. कारण की ही शाकंभरी नवरात्र आहे. आपण ह्या नवरात्रीमध्ये जर देवी आईची आपण दुर्गा सप्तशती असेल, नवार्ण मंत्राचा जप असेल, अनुष्ठान असेल, ती जर सेवा केली तर आपलं मन शांत राहतं. आणि हे ज्या अश्विन नवरात्र असते त्याला सगळ्यांना माहित असतं. ह्या काळामध्ये खूप जण मग उपवास करतात. तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये पण उपवास करू शकता. 7 तारखेपासून शाकंभरी नवरात्रामध्ये पण खूप जण उपवास करतात. अश्विन नवरात्र सगळ्यांना माहिती असते, पण ही पौष महिन्यातली जी नवरात्र आहे ही पण खूप महत्वाची.
या काळामध्ये आपल्या घरातील देवीचा टाक असेल, परत मूर्ती असेल, कोणाकडे कोणाकडे फोटो असेल तो मांडावा. देवीला रोज गजरा वाहू शकता, देवीला रोज 11 अलंकार असेल ते वाहू शकता, कुमारिका पूजन करू शकता. 7 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत. मागच्या वेळेस जर कोणाला कुमारिका पूजन करायचं राहिलं असेल, तुम्ही येणाऱ्या 7 जानेवारीपासून तर 14 तारखेपर्यंत तुम्ही कुमारिका पूजन करू शकता, सवाष्णी पूजन करू शकता, ब्राह्मण पूजन करू शकता. या काळामध्ये तुम्ही सेवा करू शकता. 2 टाइम घरी आरती करायची 7 तारखेपासून 2 टाइम देवीची आरती करायची. दुर्गे दुर्गट भारी असेल देवीची आरती 2 टाइम घरी करायची. आणि घरामध्ये एक प्रकारचं चांगलं वातावरण असतं. पौष महिन्याची शाकंभरी नवरात्र आहे, त्यामध्ये खूप एनर्जी भेटत असते. ज्यांना अनुष्ठान करायचे असेल, ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल, ज्यांना नवनाथ पारायण करायचे असेल, तर हा काळ खूप चांगला आहे. 7 जानेवारी पासून ते 14 जानेवारी पर्यंत. आणि 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांत शाकंभरी नवरात्र, ते हे जे नवरात्र आहे ते खूप महत्वाचे आहे. ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे, आध्यात्मिक सेवा वाढवायची आहे, त्यांनी माता भगवती, महाकाली, महासरस्वती यांची आराधना करायला पाहिजे. आपण जेव्हा आपण सेवा देवी आईची सेवा करतो, म्हणजे शक्ती, शिव आणि शक्ती दोन्ही एकत्र असते बघा. जेव्हा आपण देवी आईची 3.5 शक्तिपीठ आहे, माहूरची देवी असेल, कोल्हापूरची देवी असेल, सप्तशृंगी असेल, तुळजापूरची देवी असेल, या सगळ्या देवीची आपण जेव्हा आराधना करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. म्हणून 7 तारखेपासून प्रत्येकाने संकल्पयुक्त दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. कसे करायचे पाठ? दुर्गा सप्तशती तुम्ही संस्कृतमध्ये वाचा किंवा प्राकृतमध्ये वाचा. दुर्गा सप्तशती वाचन करताना हातामध्ये घेऊन दुर्गा सप्तशती वाचायची नाही, हातामध्ये घेऊन नाही वाचायची. दुर्गा सप्तशती वाचन करताना त्या पहिले पोथीची पूजा करा. पहिले पोथीची पूजा करायची. पाटावर पोथी ठेवा, पीस ठेवा, पोथी ठेवा, पोथीची पूजा करा, गंधाक्षता फुल व्हायचं. आपण दुर्गा सप्तशती वाचायचंय तर आपल्याला एक आसन, आपलं आसन पाहिजे, आपली जपमाळ पाहिजे. ही सेवा चालू करायच्या अगोदर महाराजांचा एक माळ जप करायचा, नवार्णव मंत्र त्याचा जप करायचा आणि मग नंतर दुर्गा सप्तशतीचे तुम्ही अध्याय वाचू शकता. संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षत फुल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि कशासाठी संकल्प करताय, संकल्प सोडून तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे ते 7 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत अवश्य करावे. खूप जण म्हणतात दादा मग खाऊन पिऊन चालेल का? खाऊन पिऊन नाही चालत, पण ज्यांना बीपी आहे, शुगर आहे त्यांनी खाल्लं चालतं, पण बाकीच्यांनी मॉर्निंगला सकाळच्या वेळेसच पाठ करून घ्यायचे, म्हणजे दिवसभर तुम्ही मोकळे असता.
या 7 तारखेपासून आपण नवार्ण मंत्राचा जप जास्त करायचा. नवार्ण मंत्र म्हणजे काय? ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय. हा मंत्राचा जप तुम्ही 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत कंटिन्यू करायला पाहिजे. हे साधे साधे उपाय. आणि आपण पण 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत आपण रोज सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, रात्री आपण लाईव्ह घेणार आहे संध्याकाळी रात्री 9:30 वाजता. रोज आपण नवार्ण मंत्राची एक माळ घेऊया. सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, ती सेवा आपण 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत लाईव्ह घेणार आहे रात्री 9:30 वाजता. कारण की सेवा केल्याशिवाय गत्यंतर नाही, सेवा केल्याशिवाय गत्यंतर नाही. आपण बघितलं ना, आता चीनमध्ये नवीन व्हायरस आलेला आहे, हे या गोष्टी घडत असतात. म्हणून आपली काळजी आपण घ्यायची. आणि देवाची तुम्ही कोणत्याही गुरुची, कोणत्याही ब्राह्मणाची, कोणत्याही तुम्ही ज्यांची सेवा करत असाल ती कधीही वाया जात नाही, लक्षात ठेवा. त्याचं फळ 100% देव देत असतो. तुम्ही ब्राह्मण पूजा करत असणार, तुम्ही देवाची पूजा करत असणार, तुम्ही भगवान शंकराची पूजा करत असणार, कोणाची सेवा करत असणार तुम्ही, ती सेवा कधी वाया जात नाही, लक्षात ठेवा. खूप जण म्हणतात ना, आम्ही खूप सेवा करतो पण आमचं चांगलंच नाही होत. तुमचं मनच खराब आहे तर कसं चांगलं होईल? म्हणून देवाचं केलेलं कधी वाया जात नाही. आता चांगलं होत नसेल पण देवाला काही गोष्टी माहीत असतात पुढच्या गोष्टी, म्हणून ह्या गोष्टी आहे. म्हणून मी आपल्याला सांगत आहे की 7 तारखेपासून आपण लाईव्ह सेवा घेणार आहोत. नवार्ण मंत्राचा जास्त जप करायचा. दुर्गा सप्तशती तुम्ही सकाळी वाचावी आणि दुर्गा सप्तशती वाचताना आपल्या हिंदू संस्कृतीनुसार जो पेहराव आहे तो घालायचा. साडी असेल, आता बांगड्या असेल, कुंकू असेल. पुरुष सेवेकरी पण दुर्गा सप्तशती वाचू शकता, तुम्ही पण धोती असेल हे घालून करायचं. खाऊन पिऊन दुर्गा सप्तशती वाचायची नाही. दुपारी 2 दिन खाऊन पिऊन नाही वाचायची, तुम्ही असं नॉर्मल वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि एक प्रकारची एनर्जी येते. आपण जसं देवी आईची आराधना करतो किंवा आपण 3.5 शक्तिपीठ तिथं जाणार तर देवी आईला असा हात जोडायचे आणि जय जयकार घ्यायचा. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. एक प्रकारची एनर्जी येते बाजूबाजू, पॉवर येते. ही पॉवर तुम्हाला कुठंच विकत भेटणार नाही. ही सेवा आपण करतो, आपण काही सेवा केल्यानंतर तिची एनर्जी आपल्याला येत असते आणि एनर्जी साठवून ठेवायची असते.
म्हणून आपण मनापासून सेवा करायची. आपलं काम आता होत नसेल, आपण संकटात असाल, आपण काही असेल तरी पण सेवा कधीही सोडायची नाही. भगवती माता भगवतीची सेवा अखंड करायची. असे खूप जण आहे ते रोज दुर्गा सप्तशती वाचता, रोज नवार्ण मंत्राचा जप करता, रोज गुरु मंत्राचा जप करता. त्या गोष्टी आपण करायला पाहिजे. या काळामध्ये 7 दिवसामध्ये तुम्ही उपवास करू शकता. संध्याकाळी उपवास सोडायचा किंवा उपवास तुम्ही पूर्ण उपवास करू शकता. खूप जण करता. नाही जमलं दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, ज्यांना दुर्गा सप्तशती वाचता येत नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र वाचावं, खूप छान आहे ते. दुर्गा सप्तशती वाचण्याचं फळ आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, ही सगळी सेवा एका आसनावर एका ठिकाणी बसून शांततेत मनन करून शांततेत सेवा करावी. 7 दिवसाची केलेली सेवा आपण किती जप केला तो लिहून ठेवावा. 7 दिवसामध्ये परान्न कोणाच्या घरी घ्यायचं नाही. 7 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत कोणाच्या घरी खायचं प्यायचं नाही. आपल्या घरामध्ये दिवा, अखंड दिवा सुरू ठेवायचा, दिवा बंद करायचा नाही. अखंड दिवा लावा, अखंड दिवा असेल तो लावायचा. घरामध्ये गोमूत्र जास्त शिंपडायचं, गोमूत्र असेल, थोड्या पिवळ्या मोहरी असेल ते घरामध्ये जास्त शिंपडायच्या, म्हणजे घर आपलं शांत राहील. आणि घरामध्ये सेवा केल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येते. या काळामध्ये तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आहे या काळामध्ये तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.